नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. आज आपण पाहणार आहोत कोजागिरी पौर्णिमेच्या पूजेची मांडणी. कोजागिरी पौर्णिमा म्हणजे वर्षातील सर्वात तेजस्वी पौर्णिमा. या दिवशी जे लोक आनंदात रमत खेळत जागरण करतात त्यांच्यावर देव प्रसन्न होतात असा समज आहे. हा उत्सव आश्विन शुद्ध पौर्णिमेला रात्री 12 ते 12:39 या 39 मिनिटात करायचा असतो. भगवान इंद्र, लक्ष्मी, चंद्र आणि कुबेर यांची वर्षातून सेवा करण्याची ही एकमेव वेळ असते. पूजा मांडताना पूजेची जागा पाणी टाकून स्वच्छ पुसून घ्यायची. मग एक चौरंग किंवा पाट घेऊन त्यावर पांढरं शुभ्र वस्त्र टाकायचं. पांढरंच का, तर पांढरा रंग चंद्राचं आणि शुक्राचं प्रतीक आहे, म्हणून पांढरं वस्त्र वापरायचं. आता तांब्याच्या गडव्यामध्ये पाणी घेऊन त्यात हळदी कुंकू अक्षदा टाकून आंब्याचा एक डगळा ठेवायचा. शक्यतो आंब्याचाच डगळा ठेवा, कारण हे इंद्राचं प्रतीक म्हणून वापरतात. आंब्याची पाने नसतील तर विड्याची पाने वापरली तरी चालेल, कारण शेवटी भाव आणि श्रद्धा महत्त्वाची. नंतर तांदळाच्या राशीवर पाण्याने भरलेला हा गडवा ठेवायचा. आता लक्ष्मीचे प्रतीक म्हणून विड्याच्या जोडपानावर श्रीयंत्र ठेवावे. जर ते नसेल तर सुपारी ठेवायची. त्यानंतर दुसऱ्या जोडपानावर कुबेराचे प्रतीक म्हणून लक्ष्मी कुबेर यंत्र ठेवावे. ज्यांच्याकडे नसेल त्यांनी सुपारी ठेवली तरी चालेल. नंतर चंद्राचे प्रतीक म्हणून चंदनाचा किंवा तांदळाच्या राशीचा भरीव गोल बनवावा. ही सगळी मांडणी रात्री 12पर्यंत करावी. रात्री ठीक 12 ते 12:39 या 39 मिनिटात दुधाचे भांडे चंद्रकिरणात ठेवावे, जेणेकरून चंद्रदेवता शलाका रूपात अमृताचा प्रसाद देतात. 12:30 वाजता पाटासमोर चौकोनी मंडल करून त्यावर दुधाचे भांडे ठेवून सर्व देवांची हळदी कुंकू अक्षदा फुले वाहून पूजा करावी. दुधामध्ये एक तुळशीपत्र टाकावे आणि नैवेद्य दाखवावा व प्रार्थना म्हणावी. ऋणरोगादी दारिद्र्यम अपमृत्युभय शोकमनस्ताप नाशयंतु मम सर्वदा. यानंतर लक्ष्मीप्राप्तीसाठी 12 ते 12:30 या वेळेमध्ये श्री स्वामी समर्थ मंत्र जप 11 माळी, श्री लक्ष्मी गायत्री मंत्र जप 1 माळ, श्री विष्णू गायत्री मंत्र जप 1 माळ, श्री कुबेर मंत्र जप 1 माळ, श्री सूक्त जप 16 वेळा, श्री व्यंकटेश स्तोत्र 1 वेळा आणि गीतेचा 15वा अध्याय वाचावा. ही अतिशय महत्त्वाची लक्ष्मीप्राप्तीची सेवा आहे. आणि या पूजेसाठी आपण ज्या 2 सुपाऱ्या मांडतो त्याच सुपाऱ्या आपल्याला दिवाळीच्या दिवशी मांडायच्या असतात आणि त्यांची पूजा करायची असते. माझ्याप्रमाणेच तुम्हीही या देवतांचे स्वागत सुंदर पूजेच्या मांडणीने करा. शुभ कोजागिरी पौर्णिमा.